साखळी ती सगळी साखळी पकडली जाईल या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भराव आणि हत्येमधला एकही आरोपी सुटला तर मात्र सरकारची घर आमच्याशी आहे ते बोलन

संतोष भयाच्या पाठीशी उभारणार आता आरोपीच्या पाठीशी काम तुमच्या लाभार्थी टोळीकडून जर तुम्ही सुरू केलं आणि याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी मेलं तर सुद्धा असे मोर्चे काढायचे का हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणाच्या बाजूला घेऊन चाललाय आपण मंत्री पदावरती आहे संविधानाची शपथ घेतली राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थ्या ला। गुंड टोळीला आंदोलन करायला लावता आणि आरोपीला साथ देता ही चाललेली दिशा भरलेल्या मुंबईची चांगली नाही जर राज्यात पडली कोणाचा माणूस मेला किंवा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सगळ्या जाती धर्माचे लोक इथून पुढे तसंच करायला सुरुवात करतील माणूस मेला किंवा कि कि मारला की तिचाच त्या आरोपीच्याच बाजूला भर आणि या राज्यातल्या आणि देशातले पैल की धनंजय मुंड्या या गोष्टी त्या गुंड टोळीच्या जीवावरती घडून आणायला लागल्या मी काय बोललो त्या दिवशी परभणीला अण्णा चालू आहे का मी परभणीला त्या दिवशी काय बोललो धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंदिराच्या लोकांना धमकी दिली या राज्यातले लोक म्हणतात जर संतोष देशमुखांचा वेळेस त्याच वेळेसिंग ऍक्ट दाखल झाला असता तर आपल्या संतोष देशमुखांचा खून झाला नसता जर तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष भया देशमुखांचा खून झाला नसता पुढे आम्ही सुद्धा डोक्यात आणलं जर पोलीस स्टेशन मध्ये आय आणि धनंजय देशमुखांना त्या धनंजय लोक धमकी द्यायला लागले आणि आपण जर बोललो नाही तर तसा जर हा खूप झाला तर लोक म्हणतील वेळीच जनतेने सावध व्हायला पाहिजे होत तुम्ही धनंजय देशमुखांना धमकी देता मुंडाला बोलायचं नाही मुंडाला बोलायचं नाही काय चूक केली कुठल्या धनगराला दलित मुस्लिमाला अरे धनंजय मुंडे आमच्या रक्तात नाही आमचे रक्त पवित आम्ही रायगाची वाट करत आतापर्यंत हे काही जातीला दुखवलं नाही सोडत नाही सोडणार सुद्धा नाही आम्हाला शिवत नाही नाही आता ओबीसीचा आचरा घ्यायला लागला धनंजय मुंडे तुझा पाच झाडासाठी ओबीसीचा आचरा घेणार आणि पांघरून घेतोय की ओबीसी राहणं होतोय ओबीसीचा काय संबंध याच्यात करणार तुम्ही पापी बांधणार तुम्ही आणि याच्यात ओबीसी राहणार आम्ही कुठल्याही जातीला बोललेलो नाही आणि कधी बोलणार सुद्धा नाही पण गुंडाला सोडणार नाही माझ्यावर किती केसेस केल्या आता केसेस सपाटा उठल माझ्या पहिले तुमचा मुख्यमंत्र्यांनी लावली त्याला हे नाही मी केसेला तिसरी घेत असतो असं एक हजार केसेस केला ना संतोष भैया न्याय देण्यासाठी माझ्या एक हजार केस झाले तरी मनोज जरा का मागे सारखा येणार नाही मराठ्यांच्या लेकराला आरक्षणातून न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात किती हे शंगाच्या टोळ्या उभा राहिल्या गुंडाच्या टोळ्या उभा राहिल्या तरी धनंजय मुंडे मनोज सारंगी हटत नाही कर केस तुला काय करायचं ती गोर गरीब मराठ्यावर अन्याय झाल्याला मी सहन नाही करू शकत मी न्यायासाठी लढणार आहे पण मी जातीवाद करत नाही तुझी लाभार्थी टोळी आणखीन तरी धनंजय मुंडे तिला थांबव तू खोला चाललाय तू फसत चाललाय तू फसणार आहे आता तू मला खेटलाय आता बघतो तू तुळे इतके मॅटर येत परळी पासून पण पट्या मग पंचवीस तारखे जो पैसे होती तुला कचकात दाखवतो आता दा दा मनात जरा तो आहे मागा लागत मधाला मा लागत मी त्यांच्या त्यांना अर्धा ध्यात राहिलो मी अर्धा गेलेलोच मी बी काय सुईचा नाही मी पंचवीस दिवसात त्या धन्यामुंड्याचं नाव घेतलं का तोंड्रस्त नाव घेतलं तो यासारखं नाशकचं आम्ही आम्हाला ओरिजिनल लोक लागते त्याचं नाव घेतो आम्ही कसल्या कसल्या माजुरट्याचं नाव नाही घेत <laughs> आम्ही आणि तुम्हाला वाटतो तुम्हाला आडमुटी अरे मराठीला आडमुटी लय जायला येत मग माझा लागल्यावर तो काय पण त्या झाडचा पाला आहे पण आम्हाला हे राज्य शांत ठेवायचं कायदा सुव्यस्था बिघडू द्यायची नाही गुंडाला बी बोलायचं नाही का त्याच्या गुंडानं धनंजय देशमुखाला धमकी दिली म्हणून त्या गुंडाबद्दल आम्ही बोललो आणि तुम्ही म्हणता आमच्या जातीला बोललो तुमच्या जातीचा काय संबंध संबंधाचे आरोपी तो आरोपी मी एकदा उपोषण पंचवीस तारखेच संपलं माझ्याकडे जे जे गाभा येईल मी तुमच्या सारखा एक माणूस सांभाळला ठेवतो आता तुमच्याकडे एक माणूस गाभा सांभाळला पट्ट्याकडे मोठा आणून द्यायला लागले इंग्लिश इंग्लिश सोडून देतो मराठी मराठी धरतो याचा भुक्ता थोडाशी तो मी आता तो नादे लागलाच ना थोबड नाव घेतलं नाही आहो मी वीस पंचवीस दिवस झालं तो मंत्री होय आमदार होय सरपंच होय नाही तिकडे वाड्यावाड्याने हिंड <laughs> मला घेणं का तो आणि तू कोणता तीर मारायला लागून गेला मी मोजित असतो का त्या सारख्याला तू <laughs> कोण तीर माऱ्या लागून गेला तो नावच घेतलं नाही तरी म्हणतोय ते कसले बद घेऊ किरण लागलेले शिळीचे शेपट आणि ते बोलतात असं करतो आणि तसा करतो अरे मी किती केलोच कि आहे त्यांना विचार होता त्यांचा दोन्ही दोन्ही हाताने इतका बाहेर पाडव्या काय सांगतो तुम्ही काय बोलाव आम्ही तुमच्या जातीविषयी आदर सन्मान करू तुम्ही इतकं भांडण केला काही कारण नसताना धनंजय देशमुखांनी त्या धमकीचा नारे लागेचा कळक माहिती तळपायचा पंचवीस ते सोवीस दिवसानंतरच मी नाव घेतलं तो पर्यंत नाही टोळी धरून लाभार्थी कुणाचा विमा खाल्ला असल काय त्याचा पंचवीच्या नंतर पंचवीच्या नंतर त्यांच्याकडे त्या धनंजय मुंडे टोळ्या सुरू केल्या लाभार्थी पिकोमा खाणाऱ्या राग खाणाऱ्या गावऱ्या खाणाऱ्या डोंगर खाते दगड खाते गोटे खाते संडास बाथरूम खाल्ले का काय या सगळ्या टोळ्या आणल्यात भंगार आणि एवढी पत होती या जातीची यांच्या समाजाची पुरी पत घातली या नाशक्या पाच पन्नास लोकांनी आहे ना त्यांच्या जातीची पुरी पत घातली तरी या धनंजय मुंड्याला आणखीन सुधारणार ते आपण कोणामुळे फसायला लागलो त्यांचीच पाठराखण करतोय आणि आपल्या विरोधात टोळ्या उठवतोय तो लाभार्थी टोळ्या प्रत्येकाच काही ना काहीतरी घडलेलं असत आता तू आम्हाला खेटलाय मला गुन्हे दाखल करायला लावतो देशमुखांच्या त्या धनंजय भयाच्या पाठीमाग तुझ्या बुंड लावतो बघू पंचवीसच्या नंतर तू कुठं जात नाही मी बी कुठे जात नाही आणि मी धनंजय मुंडे ते बनकार नसतो तो पंचवीसच्या नंतर भेटू आता जरा या गळ्या ह्याच्यातच भेटावं लागेल ते लय चाभ रे तसंच भेटायला लागेल मला असं वाटतं कारण आपण येतं मोकळ्या मनाचे आपण जातो खरं बोलून खरं पचाना खरं पचत नाही त्यांना खरं पचायलाच ना तयार नाही ते खरे हकीकत मान्यच करायला तयार नाही आता पंचवीस तारखेपर्यंत शांत राहतो एकदा माझं घोर गरिबांचं एवढं आरक्षण एकदा पंचवीस जानेवारीच्या उपोषणाच्या नंतर झालं की आपण कायदेशीर भेटायचं म्हणतोय तो, तो कायदेशीरच भेटू आता त्याला माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी शेवटपर्यंत वैष्णवी िकीनं आपल्याला हाक दिलेली सगळे ताकदीनं न्याय मिळेपर्यंतच्या पाठीशी उभारा सूर्यवंशीच्या पाठीशी उभारा ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय